जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज. आपल्या इथे Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai Mahanagar हे या लोकांनी मला इथे भेटण्यासाठी आले, खूप आनंद झाला. आज मी इथे इलेक्शनसाठी ठाणे महापालिकेमध्ये उभा आहे. तर माझं नाव आहे लहू भाऊ पाटील. तर मला शिवसेनेने इथे या प्रभागात 3मध्ये मला उमेदवारी दिलेली आहे. तरी सर्वांनी तिथे आपले कुठे या महानगरमध्ये कुठे कॉन्टॅक्ट असेल तर त्यांनी आपले इथं या ठाण्यामध्ये तर त्यांनी आपल्या लोकांना कळवावं की ते असे असे लोक उभे आपल्या कोल्हापूरचे लोक, तर त्यांना सहकार्य करावं. तर शिवसेनेने मला तिकीट दिल्याबद्दल साहेब कोल्हापूरवाले उत्साहित आहेत. त्याबद्दल मी शिवसेनेचे पण आभार मानतो आणि आपल्या रहिवासी कोल्हापूरचे पण आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai Mahanagar यांच्या वतीने लहू पाटील साहेब यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज ठाण्यामध्ये लहू पाटील साहेबांना भेटायला आलेलो आहे. आणि मी थोडक्यात बोलायचं म्हणजे एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना देत येतो आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांना एक मानाचा मुजरा करतो की एक कोल्हापूरचा सवंगडी आणि कोल्हापूर जिल्ह्याचा एक मार्गदर्शक म्हणून आम्हाला लाभलेले सन्माननीय लहू पाटील साहेब यांना आज ठाणे महानगरपालिकेची उमेदवारी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिल्यामुळे प्रथमतः मी एकनाथ शिंदे साहेबांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या वार्डामध्ये जेवढी काही कोल्हापूर जिल्ह्याची लोकं असतील किंवा पश्चिम महाराष्ट्राची लोकं असतील यांनी लहू पाटील साहेबांना येत्या 15 तारखेला एक बहुमताने एक विजयाचा गुलाल, कारण आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जन्म घेतला आहे आणि महालक्ष्मीच्या चरणी आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या ज्योतिबाच्या पायथ्याशी आणि जिची कुळस्वामी ज्योतिबा असतो त्या माणसावर 100% गुलाल हा असतोच. आणि 100% गुलालाची हमी 16 तारखेला आम्ही Kolhapur Jilha Rahivashi Sangh यांच्या वतीने.
नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज. खऱ्या अर्थानं Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai महानगरच्या वतीनं एक कोल्हापूरचा चेहरा, कोल्हापूरचा रांगडा गाडी आणि कोल्हापूरच्या मातीमधून कष्ट, प्रामाणिकपणा आणि खऱ्या अर्थानं विचाराचा संस्कार घेऊन आलेलं हे नेतृत्व म्हणजे खऱ्या अर्थानं लहू पाटील साहेब. आणि आज लहू पाटील साहेबांना ठाणे नगरपालिकेमधून नगरसेवक म्हणून या पदासाठी उमेदवारी मिळालेली आहे. आणि नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज. संघ मुंबई महानगरचे आम्ही सर्व संघटक पदाधिकारी सर्व एक कोल्हापूरचा चेहरा आणि कोल्हापूरच्या माध्यमातून आपण इथे आलेला आहात. त्यासाठी आम्ही कोल्हापूरकर म्हणून आपला माणूस मोठा राजकारणामध्ये झाला पाहिजे आणि राजकारणाच्या माध्यमातून त्यांना समाजाची सेवा केली पाहिजे, आपल्या लोकांच्या समस्येवर निराकरण केलं पाहिजे आणि महानगरपालिकेमध्ये आपल्या लोकांच्या जो अन्याय होत असेल किंवा त्यांच्या ज्या प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थानं आपला माणूस हक्काचं व्यासपीठ खऱ्या अर्थाने ठाणे महानगरपालिकामध्ये गेलं पाहिजे. यासाठी आपल्याला शिवसेना या पक्षाकडून उमेदवारी मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थानं आम्हा कोल्हापूरकरांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की कारण कोल्हापूरकर म्हटलं की छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला कोल्हापूर, छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांनी घडलेला कोल्हापूर, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी प्रेरित झालेला कोल्हापूर आणि ह्या कोल्हापूरच्या मातीमधून आपण येथे 450 किलोमीटर आला आणि 450 किलोमीटर आल्यानंतर नोकरी, व्यवसाय, धंदा हे सांभाळत आपण राजकीय क्षेत्रामध्ये एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करताय, ही खऱ्या अर्थानं आम्हा कोल्हापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि ह्या निमित्तानं, ह्या महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आपला माणूस मोठा झाला पाहिजे, मराठी माणूस मोठा झाला पाहिजे आणि त्यांना लोकांची सेवा केली पाहिजे, ह्या मुख्य उद्देशाने आम्ही आज इथे आलेलो आहे. आपल्यावर विश्वास खऱ्या अर्थानं शिवसेना पक्षानं टाकलेला आहे. 16 तारखेला नक्की आपल्या अंगावर विजयाचा गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी या निमित्तानं विनंती करतो. आणि खऱ्या अर्थानं ठाणे म्हटलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची आठवण काढल्याशिवाय आम्ही राहत नाही, कारण यांच्या विचारांनी आणि संस्कारांनी घडलेलं हे शिलेदार आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण महानगरपालिकेमध्ये या प्रभागाचं नेतृत्व करताना आम्हाला दिसाल आणि हा आम्हा कोल्हापूरकरांसाठी खऱ्या अर्थानं अभिमानाची गोष्ट आहे, एवढंच मी या निमित्तानं बोलतो. आणि या प्रभागामध्ये जेवढे मराठी कोल्हापूरकर व इतर समाज असेल या सर्वांना मी विनंती करतो की आपल्या ह्या मराठी शिलेदाराला आज तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करून द्या, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
40 वर्ष प्रख्यात आहेत आणि मी या शिंदे साहेब यांचा मनापासून आभार मानतो की या पक्षाने आमच्या कोल्हापूरच्या रांगड्या गाडी.
Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai महानगरचे अध्यक्ष श्री अनिल पाटील साहेब आपल्या आज शिवसेना शाखेमध्ये उपस्थित आहे. त्यांचं इथं उपस्थित राहण्याचं कारण हे आहे की आपल्या कोल्हापूर